नमस्कार, मी नेहा संगई, news in मध्ये आपलं स्वागत. लोकसभेच्या प्रचारानिमित्त आम्ही जुन्नर तालुक्यातल्या मतदारांशी संवाद साधला. यावेळी आम्ही खासदारांना पाहिलेला आठवत नाही आणि आता खासदार कोल्हेच होणार असा विश्वास या मतदारांनी व्यक्त केलाय.
आमच्या गावामध्ये सर्वात मुख्य पीक काही कांदा घेतलं जातं आणि गेल्या युती युतीचं सरकार आल्यापासून पाच वर्षात कांद्याचा एक रुपयासुद्धा शेतकऱ्याला करता आलेला नाही. एक खर्च भांडवलसुद्धा शेतकऱ्याचं निघत नसल्यामुळे शेतकरी पूर्ण हवालदिल आहे हवालदिल झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला आता परिवर्तनाची गरज आहे. परिवर्तन अटळ आहे. परिवर्तन हे शंभर टक्के होणार आहे.
दादाविषयी माझं असं मत आहे की दादा पाच वर्ष आम्हाला दिसलीच नाही कुठं, म्हणजे आढळ आढळेच ना आमच्या गावात. आणि अमोल कोल्हे हे तडतडतो आहे, म्हणजे शिक शिक्षण त्यांचं चांगलं झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की बदल व्हावा म्हणून. आणि आढळराव जे आहे त्यांचं जर गाव बघितलं, तिकडे बघितलं, त्यांचा तालुका बघितलं, ते इकडे भिरकीतच नाहीत. आम्ही त्यांना पाच वर्षात बघितलंच नाही, त्यांचा चेहराच आम्हाला आठवत नाही, ते आता कशी दिसते. परिवर्तन अटळ आहे. अमोल कोल्हे शंभर टक्के खासदार होणारच, यात काही बदल नाही. ते आजच खासदार झाले जमा आहे.
दादांनी आम्हाला आतापर्यंत पंधरा वर्ष नुसतं बैलगाडा चालू होणार आहे या आशेवरती झुलवत ठेवलेला आहे. आज माझ्या घरी दहा बैल बांधून आहे. एका बैलाला महिन्याला कमीत कमी तीन हजार रुपये खर्च येतोय. पंधरा वर्ष झालं, दहा बैलांचा खर्च किती झाला. आज शेतकरी इतका अडचणीत आहे की कुठल्याच गोष्टीला बाजारभाव नाही. आणि त्यातल्या त्यात युतीचं सरकार आल्यापासून तर आम्ही तर गेल्या वर्षी हजार पिशवी कांदा ओढ्याला फेकून दिलेला आहे. आणि दादाने आतापर्यंत शेतकऱ्यांना खोट्या आशेवरतीच बोलवलं आहे की गाडी चालू करतो, गाडी चालू करतो, आत्ता चालू करतो. मला आत्ता तर बोलले का मला एवढ्या टर्मला निवडून द्या, मी गाडी चालू करतो. कशाची गाडी आणि कशाचे काय. आता पर शेतकऱ्यांनी ठरवलं आहे, परिवर्तन अटळ आहे. अमोल कोल्हे खासदार होणार म्हणजे होणारच.
जिल्हा परिषदेमार्फत श्री पांडुरंग पवार साहेब यांच्या मार्फत साकोरी गावामध्ये पाच कोटीचे कामे झालेले असून खासदार आढळराव दादा यांच्या निधीतून एक रुपया सुद्धा साकोरीमध्ये आलेला नाही. दोन वेळा एकदा तमाशाच्या भूमिपूजनाला आला आले सांगितले की साको माळवाडी माळवाडी रस्ता डांबरीकरण डा डांबरीकरण करून अजून सुद्धा त्या रस्त्याला खडी सुद्धा नाही, दगड सुद्धा नाही. तेव्हा परिवर्तन हे अटळ आहे. अमोल कोल्हे हे विजय शंभर टक्क्यात होणार आणि झालेले आहेत.
आढळराव साहेबांनी काय नुसतं आम्हाला आश्वासन दिले, पण काम काही काहीच नाही कसलं कुठलं. आम्हाला मग विमानतळाची अपेक्षा होती, पण आम्ही विमानतळ झालंच नाही. विमानतळाची उलट जमीनच गेली म्हणा. चाकणमध्ये काय त्यांना काय काय जमिनी गुप्त झाल्या म्हणा, थोडक्यात म्हणत चाललं काय कुठे गेल्या जमिनींच्या. लोक शेतकरी बिचारे काय करणार त्यांच्या.
आता फक्त राष्ट्रवादी आणि फक्त अमोल कोल्हेच येणार, परिवर्तन हे अटळ आहे. अमोल कोल्हेंकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणे, रस्ते, शेतकऱ्यांना रान शे शेती व्यवस्थित राहतात, शेतकऱ्यांना रस्त्याने स्ट्रीट लाईट, पाणी पुरवठा योजना व्यवस्थित झाली पाहिजे, दुष्काळात पाण्याचे नियोजन व्यवस्थित झाले पाहिजे.
शेतकऱ्याच्या मालाला भाव
यावर्षी पाण्याचं नियोजन शंभर टक्के धरणं भरून देखील पाण्याचं नियोजन अगदी शून्य झालेलं आहे.
कसलेले.
अगदी नदी शेजारील उजळत आहे. खासदारांनी पंधरा वर्षात काही काम केलं नाही. शेतकरी जवळजवळ यातला सत्तर टक्के भाग शेतकरी व ग्रामीण भागातच मोडतो या मतदारसंघातला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी काही न केल्यामुळं लोकांच्या भावना अगदी विरोधात आहे. आणि अमोल कोल्हे नवीन उमेदवार असल्यामुळं परिवर्तनाच्या दृष्टीने लोकांच्या अपेक्षा आहेत अमोल कोल्हे सरांना.